हाय गाईज, सो सर्वांना माहीतच झालं असेल की Re-NEET नाही होणार. आता आज कोर्टामध्ये काय झालेलं आहे ते मी तर सर्व ओव्हरऑल तुम्हाला डिस्कस करणार नाही आहे. सिम्पल जस्ट मी 2 ते 3 टॉपिकमध्ये तुम्हाला आहे ना आज क्लिअर करणार आहे. एवढा मोठा व्हिडिओ नाही बनवणार, जस्ट तुम्हाला जी इन्फॉर्मेशन पाहिजे मी तुम्हाला ते शेअर करणार आहे. ओके, आजचा आपला टॉपिक काय आहे, रिनीटच्यासाठी 2024ची रिनीटसाठी कोर्टामध्ये प्रोसेस चालू होती. 23 जुलैला त्याचे अपडेट आलेले आहेत आणि नो Re-NEET होणार आहे, म्हणजे Re-NEET नाही होणार, 100% Re-NEET नाही होणार, आता कन्फर्म झालेलंच आहे. त्यानंतर रिझल्ट हा परत पब्लिश करण्यात येणार आहे, कशामुळे ते देखील सांगेल तुम्हाला. फिजिक्सचा कोणता क्वेश्चन आहे, त्याचा कोणता कोणता आन्सर आहे ते देखील सांगेल तुम्हाला, आणि आपल्या काउन्सिलिंगची डेट कधी सुरू होणार आहे हे सर्व आपण ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. ओके, लक्षात? सो गाईज, तुम्हाला आजचा टॉपिक समजलाच आहे. तर सुप्रीम कोर्टाने रिजेक्ट केलेला आहे रिनीटसाठी. सुप्रीम कोर्टाने फर्स्ट ऑफ ऑल रिजेक्ट केलेला आहे Re-NEET 2024साठी, कारण की एक साधारणतः 24 लाख विद्यार्थ्यांची परत परीक्षा घेणं हे पॉसिबल नाही आहे. मी तुम्हाला अगोदरपासून सांगत होतो हे पॉसिबलच नाही आहे. त्यामुळे काही ना काही कारण सांगून तेच त्यांनी Re-NEET cancel केलेली आहे. सर्वांनाच माहीत आहे, कारण की रिनीटचे चान्सेस वाढत होते, पण 24 लाख विद्यार्थ्यांची परत परीक्षा घेणे पॉसिबल नसल्यामुळे आणि ते पण एक ते 2 महिन्यात <coughs> पॉसिबल नाही आहे, त्याच्यामुळे रद्द करण्यात आलेला आहे, रिजेक्ट करण्यात आलेला आहे आणि काउन्सिलिंगला सुरू करण्यास त्यांनी सांगितलेलं आहे. लक्षात? म्हणजेच Re-NEET नाही होणार, आपली काउन्सिलिंग लवकरच सुरू होईल. ओके, लक्षात? पहिलं क्लिअर झालं. आता रिझल्ट, परत रिझल्ट हा लावण्यात येणार आहे, परत रिझल्ट हा लावण्यात येणार आहे आणि त्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, 4th time परत रिझल्ट लावण्यात येणार आहे. चौथ्या वेळेस रिझल्ट हा परत पब्लिश होणार. परत पब्लिश का? ज्या विद्यार्थ्यांना 5 मार्क दिलेले आहेत, एक्स्ट्रा 5 मार्क Bouns Mark दिलेले आहेत, त्यांचे ते मार्क मायनस होणार त्या क्वेश्चनला. न्यू NCERT प्रमाणे त्या क्वेश्चनचा आन्सर बरोबर आहे तर तेच राहील. ज्या <coughs> एक साधारणतः 4,20,000 ते 4,40,000 विद्यार्थ्यांचे ग्रेस मार्क म्हणजेच Bouns Mark मायनस होणार आहेत, 5 मार्क मायनस होणार. म्हणजेच <coughs> कसं 4 मार्क मायनस आणि 1 मार्क क्वेश्चन अटेंड केलेला आहे, म्हणजे ओव्हरऑल 5 मार्क मायनस होणार आणि थोडासा फरक पडेल कट ऑफमध्ये, ऑल इंडिया रँकमध्ये फरक पडेल, टॉपर्समध्ये देखील फरक पडेल. आलं लक्षात? ठीक आहे, आलं लक्षात तुम्हाला. त्यानंतर Counseling Start 24 जुलै, एक साधारणतः उद्यापासून आपली काउन्सिलिंग सुरू होईल. म्हणजेच लाईक आज संध्याकाळी नोटीस येऊ शकते, आज संध्याकाळी नोटीस येऊ शकते आणि त्यानंतर आपली काउन्सिलिंग सुरू होऊ शकते. पहिल्यांदा असते महाराष्ट्र ऑल इंडियाची काउन्सिलिंग, नंतर महाराष्ट्राची काउन्सिलिंग. एक महाराष्ट्राची काउन्सिलिंग एक महिन्यात एंडला सुरू होऊ शकते आणि ऑल इंडियाची काउन्सिलिंग उद्याच्या डेटला सुरू होऊ शकते. एक साधारणतः आता PWDचं नोटिफिकेशन येईल, त्यानंतर आपल्या काउन्सिलिंगला सुरुवात होईल. आता रिझल्ट रिपब्लिश होईलच एक दोन तीन दिवसात. ते पब्लिश झाल्यानंतर आपली काउन्सिलिंग सरळ सुरळीत चालू राहील. पुढचे 4 ते 5 महिने आपली काउन्सिलिंग चालणार आहे. आलं लक्षात? ओके. त्यानंतर कोणता क्वेश्चन आहे त्याचे 5 मार्क मायनस होणार. आता सांगतो तुम्हाला कोणता क्वेश्चन आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये पण ते सांगितलेलंच आहे तुम्हाला, मी परत रिवाईज करतो तुम्हाला कोणता क्वेश्चन आहे, त्याचं राईट आन्सर काय आहे. ज्या विद्यार्थ्यांनी हे आन्सर केलं असेल त्यांना 5 मार्क भेटलेले आहेत. बाकीच्या विद्यार्थ्यांनी कोणतेही म्हणजे एक साधारणतः चुकीचा आन्सर केलेला आहे जुन्या NCERT नुसार, त्याचे मार्क मायनस होणार. आलं लक्षात? त्यांचे मार्क मायनस होणार. ओके, क्वेश्चन काय आहे परत आता क्वेश्चन वाचतो. फिजिक्सचा क्वेश्चन आहे, फिजिक्सचा क्वेश्चन आहे. Statement 1, atoms are electrically neutral as they contain equal number of positive and negative charges. First, statement 2, atoms of each element are stable and emit their characteristic spectrum. हा क्वेश्चन होता, या क्वेश्चनचं बरोबर आन्सर काय आहे, या क्वेश्चनचं बरोबर आन्सर काय आहे, कोर्टामध्ये देखील तेच आन्सर आहे आणि मी तुम्हाला हे सांगत आहे. ओके, आणि कालच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला शेअर केलेलं आहे. तर राईट आन्सर काय आहे आपल्या नवीन NCERT नुसार, statement 1 is correct, statement 1 is correct, but statement 2 is incorrect, but statement 2 is incorrect. ज्या विद्यार्थ्यांचे हे आन्सर आलेले आहे त्या विद्यार्थ्यांना 5 मार्काचा काही प्रॉब्लेम नाहीये. बाकीच्या विद्यार्थ्यांना 5 मार्क मायनस होतील ज्यांनी ओल्ड NCERT नुसार आन्सर लिहिलेला आहे. आलं लक्षात तुम्हाला समजलं? एक साधारणतः लाईकली MBBS गव्हर्नमेंटसाठी ओपनसाठी आहे ना 647 कट ऑफ जाऊ शकतो, 647 कट ऑफ जाऊ शकतो. जस्ट मी तुम्हाला शेअर करत आहे, कन्फर्मेशन देत नाही. आताच क्लिअर होतो विद्यार्थ्यांना, कारण की विद्यार्थी काय म्हणतात, सर तुम्ही वेगळंच सांगतात. गाईज, सिच्युएशन वाईज मी तुम्हाला सांगतो, मी सिच्युएशन प्रत्येक वेळेस सिच्युएशन ही वेगळी असते, त्या त्या सिच्युएशननुसार मी तुम्हाला ते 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 शेअर करेल. मी जो कट ऑफ सांगत आहे किंवा SML सांगत आहे, प्रिडिक्ट करत आहे, ॲक्युरेट 100% थोडी बरोबर असेल, एक 70, 80, 90% तरी बरोबर असेल ना. 100% कुणीही गृहीत धरू नका आणि त्याच्यावरून तुम्ही होप्स वगैरे ठेवू नका. मी जस्ट जे क्लिअर आहे, जे मी होमवर्क करतो, ज्या होमवर्कनुसारच मी तुम्हाला शेअर करतो. जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर नो प्रॉब्लेम, काय अडचण नाही. जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल तरी मी पण काही करू शकत नाही. लक्षात? आता नेक्स्ट आपले काय आहे, नेक्स्ट व्हिडिओ काय राहतील आपले, कट ऑफचे सर्व व्हिडिओ राहतील, safe score काय असेल. आता आपली नवीन SML येईल आणि नवीन ऑल इंडिया रँक येईल, त्यानुसार मी तुम्हाला safe score लवकरच सांगेल. पण जस्ट 647 ओपनसाठी आहे, not confirm, just सांगतोय मी तुम्हाला. प्रायव्हेट घ्यायचं असेल तर घेऊ शकतात, काय प्रॉब्लेम नाहीये. पण लवकरच मी कट ऑफ शेअर करेल, आपली काउन्सिलिंग लवकरच सुरू होईल. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंगसाठी अजूनही ॲडमिशन घेतले नाहीयेत त्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेऊन आपली आपली सीट कन्फर्म करा, कारण की इथून पुढचे 4 ते 5 महिने काउन्सिलिंग तुम्हाला थोडीशी हार्ड जाऊ शकते, कारण की नवीन कॉलेजेस येणार आहेत, स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करण्यासाठी आणि टाईम टू टाईम तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटण्यासाठी तुम्हाला काउन्सिलिंग लावावीच लागेल. तुम्ही स्वतः देखील करू शकतात, पण टाईम टू टाईम तुम्ही इन्फॉर्मेशन वेबसाईटवरती राहू शकणार नाही, त्यामुळे काउन्सिलिंग लावलेली बेटर राहील. आता तुम्ही ज्या ठिकाणी काउन्सिलिंग लावली आहे त्या ठिकाणी काउन्सिलिंग करा आणि इन केस जर तुम्ही काउन्सिलिंग लावली नसेल तर आपले काउन्सिलिंगचे ॲडमिशन सुरू झालेले आहेत, तुम्ही आपली आपली सीट कन्फर्म करून टाका. एकदम कमी फीसमध्ये मी सर्व प्रोसेस तुम्हाला घरबसल्या करून देईल. कमी फीसमध्ये रजिस्ट्रेशन मी स्वतः करून देणार, ऑप्शन फॉर्म मी स्वतः काढून देणार आणि फक्त तुम्हाला कॉलेजला ॲडमिशन घ्यायला जायचं आहे. आलं लक्षात? डॉक्युमेंटची यादी मी तुम्हाला ग्रुपमध्ये शेअर करेल. काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकता. इन केस नंबर बंद येत असेल किंवा बिझी येत असेल व्हॉट्सअपवरती मेसेज करा, मी तुम्हाला स्वतःहून कॉल करेल. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. आणि समजलं आज 20चा कोर्टाचा मॅटर संपलेला आहे, तर आपल्या आपल्या काउन्सिलिंगला सुरुवात होणार आहे. तर Re-NEET नाही होणार, Re-NEET नाही होणार. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.